दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
राहुरी फॅक्टरी येथील श्रीरामपूर ताहाराबाद चौकामध्ये कायम लोकांची आणि वाहनांची वर्दळ असते, त्यामुळे या ठिकाणी कायम छोटे मोठे अपघात होत असतात. आता नुकताच सात जानेवारीला एका चौतीस वर्षीय तरुणाचा या ठिकाणी अपघाती मृत्यू झाला. यामुळे इथं तातडीनं गतिरोधक बसवून सिग्नल उभारावेत, वाहतूक पोलिसांची नेमणूक करावी अशी मागणी राहुरी फॅक्टरी परिसरातील सामाजिक संघटनांनी श्रीरामपूर विभागाचे पोलीस उपअधीक्षक डॉक्टर बसवराज शिवपूजे आणि तहसीलदार चंद्रजित राजपूत यांच्याकडे निवेदनातून केली आहे. जर मागणी मान्य झाली नाही तर राहुरी फॅक्टरी येथील सर्वपक्षीय संघटना यांना सोबत घेऊन रास्ता रोको आंदोलन केलं जाईल असाही इशारा दिला गेला.
दोन दिवसापूर्वी राहुरी फॅक्टरी इथं ताहाराबाद चौकामध्ये योगेश पानसंबळ ऍक्सिडेंटमध्ये गेला. तिथं वाहतूक कोंडी खूप आहे आणि रस्ता खूप चालतो, पण तिथं पोलीसचं नियंत्रण नाहीये. तिथं एक बी पोलीस थांबत नाहीये, तिथं एक स्पीड ब्रेकर बी नाहीये. तर तहसीलदार साहेबांना आम्ही निवेदन द्यायला आलेलो आहे. तिथं स्पीड ब्रेकरची मागणी केलेली आहे वर पी आय साहेबांना निवेदन दिलेलं आहे की तिथं एक पोलीस कायमस्वरूपी आम्हाला तिथं द्यावा आणि अशी दुर्घटना घडू नये. कारण योगेश पानसंबळ हा यंग मुलगा, दोन मुली असलेला, त्याचा परपंच उद्ध्वस्त झालेला आहे. असे ह्या रस्त्याला खूप ऍक्सिडेंट झालेले आहे, तरी ह्या प्रशासनाने काही लक्ष दिलेलं नाही. तरी ह्या प्रशासनाने आता इथून पुढं लक्ष द्यावा ही नम्र विनंती. नाहीतर आम्ही आठ दिवसाचा कालावधी दिलेला आहे, आम्ही रस्ता रोको करणार आहे. ही शासनाला आणि यांना नम्रतेची विनंती आहे, त्यांनी लक्ष घालून काहीतरी एक गतिरोधक आणि एक पोलीस नेमावा ही नम्र विनंती.
दोन दिवसापूर्वी राहुरी फॅक्टरी श्रीरामपूर चौकात जो अपघात घडलेला आहे हा एकमेव फक्त प्रशासनाच्या दरेंगाईमुळे घडलेला आहे. ऍटलिस्ट तरी कमीत कमी स्पीड ब्रेकर जरी असतो तर कमीत कमी ते मुलगा वाचला असतं. आणि आम्ही याच्यानंतर सदर कंपनीवर मनुष्यवधाचा गुन्हा दाखल करावा यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि प्रशासन तो आज तिथे दोन मुली लहान मुली आहे, आई वडील म्हातारे आहेत, तर प्रशासनाने किंवा सरकारने त्याला कशी मदत करावी आणि कंपनीवर काहीतरी कठोर दंड करावा. अशा प्रकारचे रोज रोज अपघात घडतात, पण प्रशासनाची जाग येत नाही. आज प्रत्येक गावाची चिंचोरे जे असतील, राहुरी कारखाना असेल, कणका असेल, प्रत्येक जे प्रत्येक गावातले ग्रामस्थ आहे, तरुण वर्ग आहे. जर याच्या या दोन तीन दिवसात जर याच्यावर स्पीड ब्रेकर किंवा काही जे झाले नाही तर आम्ही आमच्या पद्धतीने वेगळ्या स्टाईल
रस्ता रोको.
आक्रमक करणार आहे.
यावेळी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, शांती चौक मित्रमंडळाचे अध्यक्ष दीपक त्रिभुवन, आरपीआयचे तालुका अध्यक्ष विलास साळवे, साम्राज्य युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष गणपत गव्हाणे, योगेश नालकर, माजी नगरसेवक प्रदीप गरड, बाबाजी जगधने, युवराज लहांगे, पिंटू आल्हाट, अक्षय जाधव, रोहित नरोडे, प्रसाद गीते, किरण उंडे, सुहास साळवे, शुभम सावंत, ऋषिकेश शिंदे, कृष्णा नालकर, सागर साळवे, अजिंक्य जगताप, सचिन गायकवाड, गणेश घावटे, संदीप पानसंबळ, साहिल सय्यद, प्रसाद मुरकुटे, सुनील चांदणे, निलेश भवर, राहुल मुरकुटे, राजदीप पानसंबळ, आबासाहेब दुधे यांच्यासह राहुरी फॅक्टरी, चिंचविहिरे येथील नागरिक, सर्वपक्षीय कार्यकर्ते, राजूभाऊ शेटे मित्रमंडळाचे कार्यकर्ते हजर होते. सुहास जाधवसह शरद पाचरणे, C news Marathi, Rahuri.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर. हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.